खरं तर चंद्रपूर जिल्ह्यासाठी अत्यंत महत्त्वाचा विषय आहे. जवळपास 50-55 खाणी त्या जिल्ह्यामध्ये सुरू आहे, सगळ्या ओपन कास्ट आहे. प्रचंड खोल वर जाऊन तो कोळसा काढला जातो आणि ती असलेली गॅप भरण्यासाठी अद्याप कुठलीही कारवाई होत नाही, त्यामुळे पाणी तिथे साचलं जातं आणि इतर स्रोत कमी होतो. तुमच्याकडे काही अंशी वाढला आहे तो त्या खाण क्षेत्रातील 10 किलोमीटरच्या परिसराचा आपण जर सर्वे केला तर पूर्णतः तो घटलेलाच दिसेल, वाढलेला अजिबात दिसणार नाही. इतर ठिकाणी तो वाढलेला नक्की दिसेल. मला 2-3 प्रश्न महत्वाचे आहेत की एक तर हे ओपन कास्ट ज्या काही खाणी आहेत आत्ता त्या जिल्ह्यामध्ये, त्या परिसरामध्ये एकूण घरांना तडा जाण्याचं प्रमाण प्रचंड मोठं आहे. मी स्वतः जाऊन आलेलो, अजिबात ते खाण मालक ऐकत नाहीत. रात्रीला तर लोक झोपू शकत नाहीत, रात्रीला ब्लास्टिंग होते आणि त्याचा स्फोटकाचा एवढा मोठ्या प्रमाणात वापर होतो की त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय घरं लोकांनी अशी सोडून घरं दुसरीकडे जाऊन राहायला गेले, पण त्यांना मोबदला दिलेला नाही. ही वस्तुस्थिती आहे. म्हणून तुम्ही एकदा इथे मुख्यमंत्री महोदय आहे, या परिसराचा एकदा सर्वे करून घ्या. हे सेंट्रल गव्हर्नमेंटशी रिलेटेड आहे, अजिबात स्थानिक लोकांना ते थारा देत नाही, हुसकावून लावतात, ऐकत नाही. अरबिंदोच्या संदर्भात हेच झालेलं आहे. अरबिंदो ही खाण सुरू झाली, 4 गावाचं पुनर्वसन करायला पाहिजे, आपलं धोरण आहे पहिले पुनर्वसन, मग पूर्वी आपलं धोरण होतं पहिले पुनर्वसन नंतर धरण. तसंच आता मायनिंगच्या संदर्भात सुद्धा आहे की आपल्याला पहिल्यांदा याचं पुनर्वसन करायला पाहिजे. अध्यक्ष महोदय, मी जबाबदारीनं सांगतो, एकही गावाचं पुनर्वसन केलं नाही. ही मायनिंग कशी सुरू झाली, का बंद केली नाही? कलेक्टरांना आम्ही तक्रार केली, जिल्हाधिकाऱ्यांनी ती माइन्स बंद केली. कुणावरून आदेश आला सुरू करा, आता कोणाचा आदेश आहे जरा माहिती घेण्याचं काम मंत्री महोदयांनी करावं. आणि ती खाण सुरू झाली. त्या गावाला जाणारा रस्ता अध्यक्ष महोदय या कंपनीने बंद केला, खोदून काढला, रस्ताच खोदला. तो रस्ता जिल्हा परिषदेचा आहे, जिल्हा परिषदेचा रस्ता खोदण्याचा अधिकार आहे का? त्या गावाचा रस्ता बंद केला आहे परमिशन द्यावी म्हणून. गावकऱ्यांनी सांगितलं आम्हाला 35 लाख रुपये पाहिजेत पर एकर आहे, पण ते द्यायला तयार नाही, त्यांनी मान्य केलं नाही आणि खाण सुरू केली. हे म्हणजे इतकी दादागिरी यांना आली कशी? म्हणून मंत्री महोदय हे गंभीर प्रश्न आहेत. एक पहिला प्रश्न, खाण परिसरातील जे काही पाण्याचा स्रोत कमी झाला आहे त्याचं सर्वेक्षण नव्यानं करून तिथे उपाययोजना करण्यासाठी, कारण CSR fund असतो, त्या ठिकाणी पाणी उपलब्ध करून देण्यासाठी शासन कारवाई करेल का? पहिला प्रश्न. दुसरा, घरांना मोठ्या प्रमाणात भेगा जातात, घराची पडझड होते, घर पडतात, त्या ठिकाणी आपण त्याचाही एकदा सर्वे करून घ्या आणि त्या नुकसान भरपाई अजिबात दिली जात नाही ते मिळवून देण्याचं काम आपण करणार का? तिसरा, अरबिंदो ही खाण जी बिना पुनर्वसन सुरू आहे ही खाण बंद करण्याचा आदेश आपण देणार का? कारण हे पूर्णतः नियमबाह्य आहे, नियमाचं उल्लंघन करून सुरू झालेलं आहे भद्रावती तालुक्यामध्ये, आणि त्यासाठी आपल्या सर्व आपण आदेश देणार का? हा माझा तिसरा प्रश्न आहे. कारण गावकऱ्यांचा रस्ता खोदून टाकलाय, 3 गावांना वेठीस धरला यांनी, त्यामुळे ही कारवाई आपण करणार का? हा माझा प्रश्न आहे.